मोठी अपडेट, ladki Bahin योजनेत आणखी सहा बदल, या महिलांनाही मिळणार लाभ. मंत्रिमंडळ बैठकीत सहा नवीन नियम व अटी. शासन निर्णयही लवकरच लागू केला जाईल. ग्रामस्तरीय समितीच्या मार्फत प्रत्येक शनिवारी लाभार्थी महिलेची यादी वाचन करावे लागणार आहे. तसेच त्यात काही बदल असेल तर तोही करावा लागणार आहे. नवविवाहित महिलेची विवाह नोंदणी लगेच शक्य नसल्यास त्या महिलेने विवाह दाखल्यानुसार पतीचे रेशन कार्ड पुरावा म्हणून ग्राह्य धरावे. तीन हजार रुपये रक्कम बँकेत जमा होणार. दरम्यान, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना अधिक अधिकाधिक सुलभ व सहज होण्यासाठी सरकारकडून मोठे प्रयत्न केले जात आहेत. लाभार्थी महिलांची यादी लवकरच जाहीर केली जाणार आहे. ही यादी जाहीर होताच त्या यादीत असणाऱ्या महिलांना पंधरा ते एकोणीस ऑगस्ट दरम्यान थेट लाभ मिळणार आहे. यानुसार महिलांना जुलै आणि ऑगस्ट अशा दोन महिन्यांची रक्कम तीन हजार रुपये बँक खात्यात जमा केली जाणार आहे.